कुणाच्या बापाची जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. सातबारा
इगतपुरी तालुक्यातील मौजे आडवण व पारदेवी येथील वडिलोपार्जित शेतजमिनी औद्योगिक वसाहतीसाठी शेतकऱ्यांचा विरोध आहे. जमीन संपादित करू नये यासाठी माजी आमदार पांडुरंग गांगड, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भास्कर गुंजाळ व शेतकरी संघटनेचे नेते बाळासाहेब धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. मोर्चानंतर शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात ठिय्या मांडून जोरदार आंदोलन केले. शासनाने इगतपुरी तालुक्यात अनेक प्रकल्प आणून शेतकऱ्यांना भूमिहीन करण्याचे काम केले आहे, असा आरोप माजी आमदार पांडुरंग गांगड यांनी केला. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भास्कर गुंजाळ यांनी याआधीच अनेक प्रकल्प तालुक्यात असताना शासन पुन्हा औद्योगिक वसाहतीचा घाट घालत आहे. जर शेतकरी भूमिहीन झाला तर नागरिक काय कंपन्या खातील का, असा प्रश्न उपस्थित केला.
गेल्या सात सात महिन्यापासून प्रस्तावित आडवण पारदेवी या ठिकाणी आम्ही एम I D C न व्हावी याच्याकरता आंदोलन करत आहोत. खरं तर आत्ताच माजी आमदार श्री पांडुरंग बाबा गांगड यांनी तालुक्याचा सर्व इतिहास मांडला. मुळात सांगायचं झालं तर या तालुक्याला जमीन शिल्लक राहिलेली नाही आहे, तर शेतकरीच राहिला नाही तर शासन या कंपन्या खाणार आहे का? माझा हा शासनाचा सवाल आहे. दुसरा मुद्दा असा की आज देशामध्ये काय चाललेलं आहे, एकीकडे तिकडे सर्जिकल स्ट्राईक सारख्या प्रकार, सिंदूर बचाव सारखा चाललेला आहे. पंतप्रधान मोदींनी आपल्या भारतीय महिलांचं सिंदूर बचाव याच्याकरता मोठे स्ट्राईक तिकडे करतायत आणि आमच्या इकडे आई बहिणीचं कुंकू पुसवलं जात आहे. इतक्या भयंकर प्रकार हे शेतकऱ्याच्या बाबतीत होत आहे. कारण जर ही एम I D झाली तर शंभर टक्के शेतकरी इथं आत्महत्या करतील, आमच्या माय भगिनी ज्या आहेत विधवा होतील. आणि म्हणून शासनाने ही एम I D C रद्द करण्यात यावी. तिकडे दुसऱ्या ठिकाणी भरपूर जागा आहे, अनेक ठिकाणी तिथं प्रयत्न करावेत. ही एम I D C इथून हलवावी आणि आमचे जे सातबाऱ्यावरील जे बोजे चढलेत ते त्वरित रद्द करण्यात यावी. नाहीतर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन, हे तर काहीच नाही, याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. जर लवकरात लवकर हे निर्णय झाले नाही, आमचा सातबारा जर कोरा झाला नाही तर आम्ही आत्मदहन सुद्धा करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.